नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी कोलबीचा स्टार्टर बनवणार आहे. त्यासाठी कोलब्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, साफ करून आतला दोरा काढून. तर हळद घेतली, मीठ आहे, लाल तिखट, गरम मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, लिंबूचा रस, कॉर्नफ्लावर, मैदा. तर आपण बनवायला रेसिपी सुरुवात करूया. तर आपल्याला अजून एक साहित्य लागणार आहे, तो म्हणजे सोडा प्यायचा. सगळे मसाले आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. हळद घेऊया आपण, लाल तिखट, गरम मसाला, लसूणची पेस्ट, लिंबाचा रस त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आपण मैदा घेऊया 2 ते 3 चमचे, चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊया. असा मसाला ॲड करूया. तर पाणी न वापरता इथे आपल्याला सोड्याचा वापर करायचा आहे. असा बॅटर तळण्यासाठी तयार करून घ्यायचा आहे. कोलबी फ्राय करायची आहे. इकडे मी तेल ठेवलं आहे गरम करायला. एकदम तेल कडकडीत गरम झालं आहे, त्याच्यामध्ये कोलब्या सोडूया आपण. त्या कोलब्या एकदम टम्मू फुगलेल्या आहेत आणि छान एकदम रेसिपी आहे ही. तर इथे आपला कोलबी स्टार्टर तयार झालाय, मस्त असं कुरकुरीत आणि झटपट खाण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या आणि नक्की आवडेल सर्वांना. तरी बघा मस्त झाले, आतमधली कोलबी सुद्धा शिजलेली आहे पूर्ण. ते आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.